नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. काँग्रेसमधील असलेल्या लोकांना त्यांचे भविष्य नाही, त्यामुळे काँग्रेसमधील बरेच लोक भाजपमध्ये येण्यास तयार झाले आहेत. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोक भाजपामध्ये प्रवेश करतील असे भाजप नेते अशोक चव्हाण यांनी माध्यमाशी बोलताना संवाद साधला. आणि CAAच्या मुद्द्यावरून केरळ आणि कर्नाटकातील सरकारने अडथळे निर्माण करतील हे स्वाभाविक आहे, असे देखील अशोक चव्हाण यांनी माध्यमाशी बोलताना संवाद साधला. महाराष्ट्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पद्माकर वळवी यांनी मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि पक्षाचे नेते अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यानंतर अशोक चव्हाण यांनी माध्यमाशी संवाद साधला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, काँग्रेसमधील अनेक जण भाजपमध्ये का जातात याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असंच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.